नमस्कार मंडळी, हा आहे गुरांचा वाडा जो आता कोकणामध्ये दुर्मिळ होत चाललेला आहे. पूर्वीसारखी गुरं कोणाकडेच नाही आहेत. आणि हा आता उघडतोय. आणि हा आहे इकडे घरगुती शेळी पालन पाहू शकता. शेळी शेळ्या आहेत या घरगुती. कोकणामध्ये शेळ्या पाळण्याचा प्रयोग यशस्वीरित्या पाडलेला आहे. हे दोन बैल आहेत. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस बावीस ते पंचवीस शेळ्या आहेत त्याच्यामध्ये. ही शेळी जी आहे ती आता प्रेग्नेंट आहे. एक दोन दिवसामध्ये तिची डिलिव्हरी होईल. ही एक आहे प्रेग्नेंट. आणि ह्या छोट्या छोट्या शेळ्या आहेत. या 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 बी. नमस्कार मंडळी, हे आहेत छोटेसे बकरीची पिल्लं.
हे घ्या पाणी.
घरगुती शेळी पालन कोकणामध्ये केलेला प्रयोग घरगुती शेळी पालनाचा.